शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आता आपण बघतो की महाराष्ट्रामध्ये, मध्य प्रदेशमध्ये, गुजरातच्या काही भागामध्ये मोठ्या प्रमाणात पावसाळी वातावरण तयार झालेलं आहे आणि त्यामुळे विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, कोकण असं पावसाळी वातावरण तयार झालेलं आहे. एकापाठी एक दोन अशा प्रकारच्या सिस्टम कार्यरत आहेत. विदर्भामध्ये याचा मोठा प्रभाव पडलेला आहे. मराठवाड्याच्या काही भागात झडीचं वातावरण तयार झालेलं आहे. आपण काल 7 तारखेपर्यंत जर मुंबईतील 7 तलावांच्या पाण्याची परिस्थिती बघितली तर अप्पर वैतरणा हे 73% भरलेलं आहे, मोडक सागर 87%, तानसा 72%, मिडल वैतरणा 87% असं एकूण जवळपास यावरील 4 तलावांमध्ये 79% पाणीसाठा जमा झालेला आहे. तर आपण पुढील 3 तलावांमध्ये जे सपोर्टिव्ह तलाव आहेत, भातसामध्ये आपण बघतो 57% पाणीसाठा आहे, विहारमध्ये 47% आणि तुळशीमध्ये 45% असा एकूण जवळपास 67% पाणीसाठा या ठिकाणी झाल्याचं दाखवण्यात आलेलं आहे. सरासरी हा सर्व 7 तलावांचा पाणीसाठा आहे. म्हणजे आत्तापर्यंत आपण जर 7 तलावांची सरासरी बघितली तर 67% ती गेलेली आहे. आणि तसं आपण या वर्षीचं वातावरण अतिशय चांगलं बघतो आहोत, कारण जुलै अखेरपर्यंत हे सर्व 7चे 7 तलाव भरण्याची शक्यता आहे. आज 8 तारखेला मराठवाडा, विदर्भ असं मोठं पावसाळी क्षेत्र राहण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे आणि रात्रीपासूनच हा प्रभाव तयार झालेला आहे. उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र आणि कोकण हलक्या ते मध्यम सरी होऊ शकतात. आपण 9 तारखेलाही बघतो की विदर्भाच्या उत्तरेकडून याचा प्रभाव कायम राहणार आहे. कोकणातही जोरदार मान्सून सरी होणार आहेत. उत्तर महाराष्ट्र, मराठवाड्यात हलक्या सरींची शक्यता आहे. 10 तारखेला मात्र या पावसाचा प्रभाव कमी होईल. दरम्यान पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्राच्या पूर्व भागात किंवा मराठवाड्यातही पावसाचं प्रमाण कमी राहणार आहे. कोकणात मात्र जोरदार मान्सून सरी राहणार आहे. आपण 11 तारखेलाही बघतो पूर्व विदर्भ आणि कोकण असं पावसाळी वातावरण राहील. 12 तारखेला देखील पूर्व विदर्भ आणि कोकण असंच पावसाळी वातावरण आहे. 13 तारखेला मात्र संपूर्ण विदर्भ, संपूर्ण मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र आणि कोकण असं पावसाळी वातावरणाचे संकेत देण्यात आले आहेत.
कायमेटने पहिल्यांदा विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र आणि कोकण असं 14 तारखेला पावसाळी वातावरण सांगितलं आहे. 15 तारखेपर्यंत साधारण विदर्भ आणि कोकण असं जोरदार पावसाळी वातावरण राहण्याची शक्यता कायम आहे. 16 तारखेचा अंदाज आपण बघतो. साधारणपणे एक असं लक्षात येत आहे की आता 13 तारखेनंतर मराठवाड्यामध्ये देखील पावसाचं प्रमाण वाढण्याची शक्यता आहे. तर विदर्भ, मराठवाडा, कोकण असं पावसाळी वातावरणाची शक्यता आहे. आपण 8 तारखेला बघतो की पूर्व विदर्भामध्ये कमी दाबाचा प्रभाव राहण्याची शक्यता GFS मॉडेलने व्यक्त केली आहे. विदर्भाचा उर्वरित भाग आणि मराठवाड्यात देखील पावसाळी अंदाज आहे. थोडं उत्तरेकडून उत्तर महाराष्ट्राच्या आणि कोकणात देखील जोरदार मान्सून सरी असणार आहेत. कमी दाबाचा प्रभाव विदर्भात 9 तारखेलाही कायम राहणार आहे. मराठवाड्यात देखील पावसाळी प्रभाव वाढतोय. हलक्या ते मध्यम सरी होतील. कोकणातही हलक्या ते मध्यम सरींचा अंदाज कायम आहे. 10 तारखेला कमी दाबाचा प्रभाव विदर्भावर कायम आहे. मराठवाड्यात जोरदार पाऊस देऊ शकतो. मध्य महाराष्ट्रात जोरदार पाऊस होऊ शकतो आणि दक्षिण कोकणातही पावसाचं प्रमाण वाढू शकतं. पश्चिम महाराष्ट्रातही पावसाचं प्रमाण वाढू शकतं. दक्षिण मराठवाड्यात पावसाचं प्रमाण वाढू शकतं. 10 तारखेला असा अंदाज आहे. हे 11 तारखेला संपूर्ण वातावरण उत्तरेला गुजरातकडे सरकण्याची शक्यता आहे. कोकणात मात्र या दरम्यान पाऊस वाढेल. महाराष्ट्रातला पाऊस उर्वरित भागातील कमी होईल. मराठवाड्यात विरळ सरी होत राहणार आहेत. कोकणात पावसाचा जोर राहील, परंतु उर्वरित महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण कमी होणार आहे. विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्रातही पावसाचं प्रमाण कमी होईल 12 तारखेला. 13 तारखेला थोडं पूर्व विदर्भ आणि कोकण असं पावसाळी वातावरण राहू शकतं. 14 तारखेला विदर्भ आणि कोकण असं पावसाळी वातावरण आहे. 15 तारखेलाही विदर्भ आणि कोकण असं पावसाळी वातावरण आहे. 16-17 तारखेला स्थानिक वातावरणाची शक्यता महाराष्ट्रात असून कोकणात जोरदार पाऊस राहील. आपण या ठिकाणी बघतो की मराठवाडा आणि विदर्भामध्ये ECMWF मॉडेलने देखील पावसाचं प्रमाण वाढण्याचे संकेत दिले आहेत. कोकणात मध्यम ते जोरदार सरी राहतील. 9 तारखेला देखील आपण परिस्थिती बघतो, मराठवाडा आणि विदर्भ असं जोरदार पावसाळी क्षेत्र राहण्याची शक्यता कायम आहे. 10 तारखेला पूर्व विदर्भ आणि कोकण असं पावसाळी वातावरणाची शक्यता आहे. मराठवाड्यात हलक्या ते मध्यम सरींची शक्यता कायम आहे.
11 तारखेला पावसाचा जोर कमी होईल. 12 तारखेलाही पावसाचा जोर कमी असेल. 13 तारखेला पावसाचा जोर कमी राहील, परंतु भारतामध्ये पुन्हा नवीन नवीन सिस्टम तयार होत आहेत आणि त्या भारताच्या मध्य भारतावर येत आहेत, त्यामुळे पावसाचं प्रमाण भारतामध्ये राहणार आहे. महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण कमीच आहे. 14 तारखेला मात्र दक्षिण मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, कोकण असं पावसाळी वातावरणाची शक्यता कायम आहे. 15 तारखेला पूर्व विदर्भ आणि कोकण असं पावसाळी वातावरण आहे. 16ला पावसाचा जोर नाही. 17लाही तसा महाराष्ट्रात पावसाचा जोर कमी आहे, परंतु दक्षिणेकडून पाऊस वाढण्याचे संकेत आहेत. हे वातावरण अपेक्षेप्रमाणे अजून जुळताना दिसत नाही, कारण गेल्या 2 दिवसात 17 नंतर अतिशय चांगलं वातावरण तयार होईल असा अंदाज आहे, परंतु अजून अपेक्षित वातावरण नाही. आपण येत्या 10 दिवसाचा अंदाज जर बघितला तर चंद्रपूर, गडचिरोली सहित विदर्भातील सर्व जिल्ह्यांमध्ये जोरदार पाऊस या काळात होणार आहे. बीड, लातूर, परभणी, नांदेड, वाशिम, हिंगोली, अकोला, अमरावती या जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता आहे. उत्तर महाराष्ट्रात या दरम्यान पाऊस कमी व्हायला सुरुवात होणार आहे. आणि आपण बघतो नाशिक पश्चिममध्ये अहिल्यानगर वगैरे भागात पावसाचं साधारण वातावरण राहण्याची शक्यता आहे. लातूर, धाराशिव, सोलापूर, पुणे पूर्व, सातारा पूर्व आणि सांगली पूर्व भागात पावसाचं प्रमाण कमी आहे, परंतु या ठिकाणी हलक्या ते मध्यम सरींची शक्यता वाढते आहे. कोकणाच्या बाबतीत सांगायचं झालं तर दक्षिण कोकण म्हणजे रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग भागात पावसाचं प्रमाण वाढण्याची शक्यता आहे. हे छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, नांदेड, लातूर, धाराशिवचा उत्तरेकडील भाग आणि वाशिम, हिंगोली, अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ, वर्धा या जिल्ह्यांमध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. विदर्भात अतिवृष्टीची शक्यता आहे. काही ठिकाणी स्थानिक ओढे नदी नाल्यांना पूर देखील येऊ शकतो अशी परिस्थिती आहे. उत्तर कोकणातील पाऊस कमी होऊन दक्षिण कोकणातील पाऊस वाढणार आहे. साधारणपणे हा दिवसभरातला वातावरणाचा भाग आहे. नंदुरबार, जळगाव, धुळेकडील पाऊस कमी होणार आहे. 9 तारखेला देखील या कमी दाबाकडे येणाऱ्या वातावरणामुळे छत्रपती संभाजीनगर, जालना, अहिल्यानगर पूर्व, बीड, परभणी, नांदेड, वाशिम, हिंगोली, यवतमाळ, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर, भंडारा, गोंदिया जिल्ह्यात पावसाची शक्यता कायम आहे.
10 तारखेपासून या मॉडेलने वातावरण कमजोर होण्याची शक्यता दाखवली आहे. 11-12ला पाऊस कमी राहील, परंतु थोडं 13 तारखेपासून लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, सातारा पूर्व, पुणे पूर्व भागात आणि दक्षिण कोकणात रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये पाऊस वाढणार आहे. 14 तारखेला देखील मराठवाडा, पश्चिम विदर्भ आणि पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण असं पावसाळी वातावरणाची शक्यता आहे. 15 तारखेला रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सांगली, सोलापूर दक्षिण भागात पावसाची शक्यता आहे. 16 तारखेलाही सांगली, सोलापूर भागात पावसाचा अंदाज आहे. दक्षिण कोकणातही पावसाची शक्यता आहे. संपूर्ण महाराष्ट्रातील पाऊस हा साधारण 11 तारखेपासून पुढे कमजोर होणार आहे. आता हवामानातला बदल हा 19 पासून दाखवला जातोय आणि जो यापूर्वी 16, 17, 18लाही दाखवला जात होता. पश्चिम महाराष्ट्र आणि दक्षिण कोकणात पावसाचा जोर हा 19 पासून वाढतोय. कोकणामध्ये पावसाचा जोर वाढणारे 20 तारखेला, पश्चिम महाराष्ट्रही त्यामध्ये समाविष्ट आहे, मध्य महाराष्ट्रही समाविष्ट आहे. पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये जोरदार पावसाळी परिस्थिती मान्सून सरींच्या बाबतीत वाढणार आहे. मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, संपूर्ण कोकण, पश्चिम महाराष्ट्र. विशेष म्हणजे आपल्याला साधारण 19 तारखेनंतर ज्या पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण मराठवाड्यात कमी पाऊस झाला आहे तिथे पाऊस होताना दिसणार आहे, पिकांना जीवदान देणारा. मी यापूर्वी सातत्याने एक गोष्ट शेतकऱ्यांना सांगत आलो आहे की साधारण 15 तारखेनंतर म्हणजे उत्तर जुलै हा जेव्हा विशाखापट्टणम भुवनेश्वरच्या दरम्यान सिस्टम तयार व्हायला लागतात आणि या सिस्टम मग थोडं आंध्र प्रदेश, तेलंगणा आणि महाराष्ट्र, गुजरात अशा सरकतात, तेव्हा मात्र महाराष्ट्रात पाऊस वाढतो आणि अशाच प्रकारच्या सिस्टम साधारण 21-22ला तयार होण्याची शक्यता आहे. होईल. दरम्यानच्या काळात मी तुम्हाला हे सांगतोय, आज 8 तारीख आहे, जवळपास 60% अधिक पाण्याचे प्रकल्प मुंबईतले भरलेले आहेत. इतर पाणी प्रकल्पांचाही आपण म्हणजे नाशिक, पुणे आणि नवी मुंबई यांचाही अंदाज आपण प्रत्येक दिवसाच्या पुढच्या 3 व्हिडिओमध्ये घेणार आहोत. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.